जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आहे 25 जानेवारी आणि आज आपल्या विभागाचे म्हणजे लातूर जिल्ह्याचे खासदार सुधाकर शृंगारेजी हे आपल्या जवळच्या शाळेमध्ये येणार आहेत. ते त्या ठिकाणी कार्यक्रम आहे, जाऊया आपण. मला पण थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे मी पण जाणार आहे, ते कार्यक्रम अटेंड करणार आहे. चला निघूया.
आणि चांगल्या मार्काने पास व्हा, चांगले मार्क घ्या, शाळेत अभ्यासाकडे लक्ष द्यावं, चांगल्या प्रकारे अभ्यास करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. आपण उद्याच्या भविष्य असणारे आमचे विद्यार्थी यांना आपल्या नवभारत देशाची महासत्तेची जबाबदारी यांच्या खांद्यावर दिलेली आहे.
युनिकॉर्न घेऊन गेलेलो मी, आलोय आता. हे बघा यांचं काय चालू आहे काम, काय चालू आहे?
गजरा करताय गजरा.
अरे वा, आपले हजार मोगऱ्याचे.
अरे हा, हजार मोगऱ्याचं आपलं झाड आहे ना, त्याचे फुलं जास्त निघाले आज, म्हणून गजरा बनवून बघतो.
हां, अच्छा,
मला तर येत नाही करायला. मग मी बोलली, हिला येतं का ग तुला? तर ती बोलली हा. मग दाखव करून. दाखवली आहे बघ.
बघू बरं कसं आहे तर. छान आहे गजरा.
साधाच करते पण आपल्या हाय साधारण.
लावायसारखं आपल्याला जसं येते तसं दुसऱ्याच्या हाताला बघून.
हा, तसं येतं.
तुला माहित नव्हतं का हिला येते गजरा बनवायला?
मला नव्हतं माहिती. आणि फुलं कुठून आणले दाखवू तुला?
हां,
तिकडे गेलेली तिकडून. चल दाखवते.
बस दाखव बरं मित्रांनो कुठून आणलीस फुलं.
ये मी दाखवते.
हे तर झेंडूचे फुलं आहेत.
ह्याचे नाही,
मग
इकडे बकरी चारणारा आला होता.
हां,
मग तो बकरीवाला होता ना, त्यांनी दिले तोडून तिकडचे सगळे.
अच्छा, ह्या झाडाचे का?
हा, हे बघ या,
वा, हे बघा मित्रांनो, हे जे सगळे झाडं दिसत आहेत तुम्हाला, हे सगळे हजार मोगऱ्याचे झाडं आहेत आणि ह्यांना भरपूर फुलं लागलेले आहेत.
हे मोगऱ्याचं झाड आहे.
आणि हे फुलं कोणी घेऊन जात नाही, आपणच लावलेले झाडं आहेत हे सगळे. हे घेऊन न जाण्याचं कारण काय, तर इकडे कंपाऊंड तार मारलेला आहे, कंपाऊंड तार मारलेली आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कोण येऊ शकत नाही.
पाहुणे सगळं तारेच
त्याच्यामुळे ह्या झाडाला फुलं राहतात, नाहीतर बाहेरच्या साईडनी एकही फूल राहत नाही आमच्यासाठी.
बाहेरच्या साईडनी येतं घेता,
बाहेरच्या साईडनी रोडनी सगळे येऊन घेऊन जातात, त्याच्यामुळे एवढे खूप सारे फुलं निघाले.
म्हणून ह्याला बी आतमध्ये ठेवावं लागतं.
ह्याला बी आतमध्ये
हे बघा, हे झेंडू किती मस्त छान आलेत.
आणि ह्याला बघ कळ्या किती आल्यात आता. हे बघ एक उमलं आज. आणि ह्या कळ्या आहेत सगळ्या ह्या ह्या आता भरून जाणार बघ हे सगळं मस्त.
ही एक कुंडी आहे, ह्याचे हे फुलं आहेत आणि ही दुसरी कुंडी आणि ह्याला आता फुलं येणार आहेत, अजून काय आली नाहीत.
आता होणार आहेत.
हे पहिलं फुल एकच आले.
एक आलंय पहिला, तरी मी तोडत राहते रोज. हे पहिलं फुल आलंय, आता मस्त भरून जाईल. आणि दुसरे पण झाड दाखवते आकाश तुला. हे हा इकडे.
दुसरं कुठे आहे?
अरे चिमण्यांना पाणी टाकायचं राहिले आकाश, थांब जरा एक मिनिट, पाणी टाकू दे मला चिमण्यांना पाणी. इकडे पाठीमागे
इकडे कुठे आहे बाहेर?
हे काय इथे का झेंडूचं?
अरे खरंच ना, ह्याला पण आले काय फुल?
हा झेंडूचं झाड आहे ते पडद्यावरचं.
नाही, तू वाहिलेलं आहे वाटतंय.
ते
अच्छा, देवाला वाहिलेलं फुल आहे.
आणि ह्याला येतात लाल लाल सकाळी हे. आणि इकडचे रोप सगळे श्रेयसला देऊन टाकले. इकडे होते रोप, हे बघ एक छोटस ठेवलंय मी.
हे बघा, इकडे पण एक रोप आहे. हे पण झेंडूचंच आहे झाड, झेंडूच्या झाडाचं रोप.
हा हा
हे मडकं कशाचं आहे?
हे थंड राहावं म्हणून ठेवलंय त्या झेंडूच्या झाडाला.
आणि हे सगळे तुळशीचे झाड आहेत. ही तुळस सुकून गेली आहे पूर्ण, ही थोडी आहे हिरवळ.
हे
ही खूप दिवस झाले ना लावून, त्याच्यामुळे ही पूर्ण सुकून गेली आहे.
सगळी तुळस सुकली, याला काय करावं?
कोणती तुळस आहे? ह्या तुळशीचं नाव काय?
हे ह्या कृष्ण तुळशी आहेत सगळ्या.
कृष्ण तुळस.
हो हे बघ, ही जरा हिरवी आहे, ही सुकली, बाहेरच्या साईडने आहे जरा हिरवी. आणि हे बघ इकडे फुलं आलेत बघ, इकडून पण मी फुलं काढते रोज. हे बघ, हे बघ, थंडीमुळे सुकते ना. हे असं फुल आहे मस्त.
हे बघा, हे बाहेरच्या साईडने असं हे फुलाचं झाड आहे, म्हणजे हा रोड आणि हे फुलाचं झाड.
तेच आतल्या साईडने दाखवलेलं ते.
आधी आम्ही लावलेलं ह्या ठिकाणी एक झाड होतं मोठं, खूप मोठं झालेलं ते झाड. हे आपला वरचा कॅमेरा दिसतोय ना, त्या कॅमेऱ्यापर्यंत तो झाड झाला होता. सेम हेच, ही जे हजार मोगरा आहे ना, तोच तिथपर्यंत झाला होता त्या कॅमेऱ्यापर्यंत, आणि इकडे लावला होता ह्या तुळशीच्या ठिकाणी. ॲक्च्युली काय झालं, ते कॅमेऱ्याला अडचण होत होती, कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डिंग होत नव्हती, त्याच्यामुळे ते झाड तोडून टाकलं. आणि त्याच्यानंतर हे म्हणजे आपोआप आलेले हे एवढे सारे झाडं आहेत.
हे बघ इकडे पर्यंत आहे. मग ही बाहेरच्या साईडनी घेऊन जात
बाहेरच्या साईडनी एकही फूल राहत नाहीत आमच्यासाठी, त्याच्यामुळे आईने आज तिकडून आतमध्ये जाऊन नंतर सगळे ते फुलं तोडलेले आहेत.
आतल्या साईड. तो बकरीवाला होता म्हणून ती.